कोल्हे साहेब, सध्या प्रगती पतसंस्थेचं नाव चर्चेत आहे, काय सांगाल?
प्रगती संस्थेचं नाव चर्चेत आहे खरं आहे, पण दोन प्रगती पतसंस्था आहेत आणि दोन्ही वेगवेगळ्या गोष्टींसाठी दोन्ही नाव चर्चेत आहेत. पहिलं तर एकासाठी एका संस्थेचं नाव चर्चेत आहे, ती आहे प्रगती ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित बोरी. ह्या संस्थेचं नाव सध्या चर्चेत आहे, कारण त्या संस्थेत व्यवस्थापकांनी काहीतरी अपहार केला आहे आणि त्याबरोबर त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे संचालक मंडळावरती आणि संस्थेवरती, आणि त्याबाबत त्यांचं नाव थोडंसं सध्या चर्चेत आहे. पण आपली जी नारायणगाव येथील धर्मराज प्लाझा येथील आपली जी पतसंस्था आहे ती प्रगती असं नाव नाही आहे, तर तिचं नाव आहे श्री प्रगती नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित. आणि आपल्या पतसंस्थेचं कार्य क्षेत्र मोठं आहे आणि त्या प्रगती पतसंस्थेचं कार्यक्षेत्र हे फक्त त्यांनी त्यांच्या बोरीपुरतं गावापुरतं मर्यादित ठेवलं आहे. आणि आम्ही म्हटलं की दोन्ही संस्थांची नावं चर्चेत आहे. आपल्या संस्थेचं नाव याच्यासाठी चर्चेत आहे, फक्त 3-4 महिन्यात 1 कोटीपर्यंतच्या ठेवी गेलेल्या आहेत आणि लवकरात लवकर तो आकडा दुप्पट होईल असा आमचा अंदाज आहे. पुढच्या 2 महिन्यात 100% तो आकडा दुपटीवर जाईल. एवढ्या कमी वेळात आमच्या जे पतसंस्थेचे जे सभासद होत आहेत किंवा संस्थेचे जे ग्राहक होत आहेत, अतिशय जास्त संस्थेवर विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणावरती ठेवी येत आहेत आणि त्याचप्रमाणे कर्जही अतिशय चांगल्या प्रकारे वाटले जाते. आणि आमची कर्ज कुणालाही देत नाही, त्याच्या सगळ्या कागदपत्रांची योग्यरित्या खातरजमा करून पडताळणी करून योग्य ते जामीनदार घेऊनच कर्ज दिलं जाते. आणि 4 महिन्यातच आमच्या संस्थेचा कारभार अतिशय व्यवस्थित आणि सुरळीत झाला आहे आणि त्यामुळे आमचं सुद्धा नाव चर्चेत आहे. पण बऱ्याच वेळा लोकांना कन्फ्युजन होतंय, नक्की ती प्रगती आणि ही प्रगती, नाव थोडंसं साधर्म्य असल्यामुळे. पण आपल्या संस्थेचं नाव श्री प्रगती पतसंस्था नारायणगाव असं आहे, तर हे सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे.
आपले जे काही सभासद आहे त्या सभासदांना आणि ग्राहकांना काय आवाहन कराल, काय सांगाल तुम्ही?
आपली नागरी आणि ग्रामीण.
कुणीही म्हणजे जे प्रगतीचं नाव ऐकून प्रगती संस्थेचं आपल्या कानावर येते की फ्रॉड झालाय, काही अफरातफर झाली आहे, तर माझं सगळ्यांना आपल्या सभासदांना, ग्राहकांना, कर्जधारकांना, ज्यांच्या ठेवी आहेत त्या ठेवीधारकांना सगळ्यांना सांगणं आहे की आपला त्याच्याशी कुठलाही काहीही संबंध नाही. आपली संस्था वेगळी, ती वेगळी आहे. आपल्याकडे सगळं अकाउंट अप टू डेट आहे आणि आपण आपले सगळे अकाउंट सगळ्या सभासदांना पाहायला इथे ओपन ठेवलेले आहेत. कोणीही कधीही येऊन काहीही चेक करू शकतो. त्याच्यामुळे आपला आणि त्याचा संबंध नाही, फक्त गैरसमज सगळ्यांचा दूर झाला पाहिजे, त्यासाठी आपण ही बातमी देत आहोत.
आपली प्रगती ही नागरी आहे आणि ती ग्रामीण आहे.
येस,
आपली आपली बिगर शेती नाही आहे, ती नागरी, आपली नागरी.
बिगर शेती.
आपली पतसंस्थेचं नाव ही श्री प्रगती नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित असं आपल्या संस्थेचं नाव आहे. आणि दुसरी जी पतसंस्था आहे ज्यांच्याबाबत आरोप झालेत त्या पतसंस्थेचं नाव प्रगती ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित बोरी. आपल्या नावापुढे श्री प्रगती आणि त्यांच्या नावापुढे श्री वगैरे नाही, ते फक्त प्रगती नाव आहे. हा फरक आहे दोन्हीमधला.
आपल्या पतसंस्था अल्पावधीतच चांगलं काम करते आहे. काय सध्याची परिस्थिती आज आपण ग्राहकांसाठी अनेक सुविधा उपलब्ध करून देतोय, काय सांगाल?
श्री प्रगती नागरिक सहकारी पतसंस्था कार्यक्षेत्र पूर्ण जुन्नर तालुका आणि ही नारायणगावची स्थानिक संस्था आहे. तर राजूभाऊ कोल्हे, डॉक्टर बोर, बंटीशेठ बोरकर, संजय सचिन गुंजाळ, आमचे कौसराम गाडगे असे आम्ही बरेचसे संचालक एकत्र येऊन ही संस्था सुरू केली. जवळजवळ 4 महिन्यामध्ये आपण 2675 सभासद केलेत आणि आत्तापर्यंत ठेवी 1.5 कोटीचा टप्पा पार केलेला आहे. त्याचबरोबर आपण युवक तरुणांना रोजगार उपलब्ध करण्यासाठी किंवा त्यांच्या व्यवसाय वृद्धीसाठी आपण त्वरित कर्ज सुरू केलेलं आहे. पण त्याच्यामध्ये डेली कलेक्शन चालू केल्यानंतर की पहिला त्याचा व्यवसाय काय पद्धतीने चालतोय, त्याच्यावरती वृद्धी कशी होईल त्या पद्धतीने आपण त्यांना कर्ज देतोय. तर आजच गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती आमच्या सर्व संचालकांनी सॉफ्टवेअरच्या मधून की हा प्रत्येक ग्राहकास हा QR code आपण सुरू केलेला आहे की ह्या QR कोडमधून तुम्ही एक संस्था आणि एक व्यवसाय की हा व्यवसाय सुरू केल्यानंतर की एका संस्थेवर व्यवहार राहतील आणि संस्थेशी व्यवहार केल्यानंतर त्यांना एक मोबाईल ॲपमध्ये मोबाईल ॲपसुद्धा आपण देणार की त्याच्यावर RTGS, NEFT, IMPS सगळं फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. आणि कस्टमर कधी पण संस्थेच्या टायमामध्ये त्याच्या खात्यावरून तो पैसे काढू शकतो आणि त्याप्रमाणे त्याचा व्यवसाय वाढू पण शकतो.
सभासदांना या सुविधेसाठी काय आव्हान आपण कराल?
मी सभासदांना सांगेल की जुन्नर तालुक्यामध्ये भरपूर ठिकाणी या QR code आणि बाकीच्या सिस्टीम सुरू झाल्या, पण तेवढ्या लवकरच त्या बारगळल्या सुद्धा. पण श्री प्रगतीने ही सिस्टीम लॉंग रूट आणि कायमस्वरूपी राहणार आहे याची ग्वाही देऊन प्रत्येक सभासद आणि जे नवीन सभासद होणार आहे त्यांनी याचा त्वरित लवकरात लवकर अल्प दरामध्ये आता सुरू असलेल्याचा लाभ घ्यावा.
तुम्ही म्हणाला का बा डेली कलेक्शन पाहून, म्हणजे थोडक्यात त्या कर्जदाराची पत पाहून तुम्ही पत त्याला पत देणार.
पात्रता पाहून,
पात्रता पाहून आम्ही म्हणून तर पतसंस्था आहे साहेब, पत नाही तर मग त्याला आपण कर्ज नाही देऊ शकत.
त्याच्यामुळे पत पाहून आपण जे कर्ज देतो त्याची पात्रता पाहून करतो, त्याच्यामुळे ते कर्ज भविष्यात बुडेल याचं काही शंका राहत नाही किंवा ते बुडत नाही भविष्यात, पैसे 100% येतात. त्याच्यामुळे ठेवीदारांच्या ठेवी सुरक्षित राहतात. त्याच्यामुळे ज्याची पत चांगली, ज्याची पात्रता चांगली आहे कर्जाची, आपण त्यांनाच कर्ज देतो.
बरोबर सर.